कोल्हापूर हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार व गोकुळ दूध संघाचे संचालक डॉक्टर सुजित मिनचेकर यांनी आपल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांसह मुंबईत उपमुख्यमंत्री शिंदे यांची भेट घेऊन शिवसेनेत पक्षप्रवेश केला. उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले, मिणचेकर यांच्या पक्षप्रवेशामुळे हातकणंगले विधानसभा मतदारसंघात शिवसेनेला मोठी ताकद मिळणार आहे. यावेळी खासदार धैर्यशील माने, खासदार श्रीकांत शिंदे, जिल्हा प्रमुख रवींद्र माने, उपजिल्हा प्रमुख अविनाश बनगे, तालुका प्रमुख अजित सुतार, मनसेचे जिल्हा प्रमुख गजानन जाधव, अनिल सुतार आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
हातकणंगले विधानसभा मतदारसंघात कोल्हापूरमध्ये आमचे महायुतीचे जास्तीत जास्त आमदार महायुतीचे निवडून आलेत. आपले किती आले टोटल?
10 पैकी 10.
10 पैकी 10. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 10 पैकी 10 महायुतीचे आमदार निवडून आलेत. त्यामुळे खासदार एक निवडून आलेत आणि त्यामुळे हातकणंगले मतदारसंघ अधिक मजबूत डॉक्टर मिणचेकर यांच्या प्रवेशामुळे होईल. मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.